जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा, धानोरे, पुणे येथे डॉक्टर विजय भटकर संगणक कक्ष उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी ग्रावर अँड वाईल इंडिया लिमिटेड, धानोरे यांच्या सहकार्याने आणि एशियन पेंट्स लिमिटेड व सुयोग इंजिनिअरिंग यांच्या सहभागाने शाळेत सुमारे 40 संगणकांचा अद्ययावत संगणक कक्ष स्थापन करण्यात आला. या संगणक कक्षाचे उद्घाटन माननीय श्री रोहित मोर, डायरेक्टर, ग्रावर अँड वाईल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रणजित घोरपडे, राजेंद्र कांबळे, राजाराम बाबळे, ऋषिकेश गिरमे, अविनाश सुळकर, सुनीताताई गावडे, पांडुरंग गावडे, विठ्ठल बाबर, ईश्वर गायकवाड, श्री गजानन शेळके, निरंजन नायक, कोमल खलाटे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रावर अँड वाईल लिमिटेड तर्फे सुमारे 600 विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट वाटप करण्यात आले. मार्गदर्शनासाठी माननीय रोहित मोर यांनी विद्यार्थ्यांना संगणक लॅबचा उपयोग तांत्रिक कौशल्य विकासासाठी करण्याचे आवाहन देखील केले. राजेंद्र कांबळे यांनी कंपनीतर्फे होत असलेल्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली आणि परिसरात औद्योगिक प्रशिक्षण केंद्र देखील सुरू करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. पांडुरंग आव्हाड यांनी सूत्रसंचालन केले तर मुकुंद गावडे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला. धन्यवाद. Pune24 News, जय श्री डिमळे. आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका.
बस. पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरे तर्फे हार्दिक असं स्वागत आहे. आपण आज या ठिकाणी उपस्थित झालात. सर्व विद्यार्थी, शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समितीतर्फे आपलं हार्दिक असं स्वागत आहे. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित झालेल्या मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी छोटेखानी होणार आहे. तरी सर्वप्रथम या ठिकाणी ग्रावर अँड वाईलचे डायरेक्टर आदरणीय रोहित मोरे सर उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय लोखंडे सर हे करतील.
मागच्या वर्षी संपन्न झाली होती आणि त्या झालेल्या स्पर्धेमध्ये पूर्ण राज्यातून विविध शाळांचं परीक्षण केलं गेलं आणि या स्पर्धेसाठी टोटल 51 लाख रुपयांचं पारितोषिक होतं की जे महाराष्ट्र सरकारतर्फे दिलं जाणार होतं. आणि ते ही स्पर्धा 4-5 टप्प्यांवर त्या ठिकाणी पार पडली आणि या सर्व टप्प्यांना पार करत आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धानोरेने राज्यामध्ये प्रथम येण्याचा मान मिळवला आणि 51 लाख रुपयांचं बक्षीस त्या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. आपण समोर पाहत असाल शाळेची ती जुनी इमारत आहे जी आत्ताच्या लॉनवर होती, जे आपणास लॉन दिसत आहे त्या लॉनवरती ती जुनी इमारत होती आणि त्या जुन्या इमारतीला थोडीशी रंगरंगोटी करून काही वर्ष ती इमारत त्या ठिकाणी नवीन तयार केली गेली. म्हणजे नवीन एकही खोली बांधली नाही, परंतु त्याच इमारतीला डेकोरेशन करून ती तयार केली गेली आणि नंतर मग सुधारणा होत गेल्या, आपल्यासारखे दानदाते या ठिकाणी येत गेलेले आहेत. म्हणजे आमच्या गावात देखील एक खोली या ठिकाणी स्थित आहे जिच्यामध्ये खूप चांगले विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्याचप्रमाणे सुयोग इंजिनिअरिंग असेल, राऊंड टेबल इंडियातर्फे पण या ठिकाणी काम केलं गेलेलं आहे आणि नव्यानंच आपल्या कंपनीने इनिशिएटिव्ह घेऊन खूप सुंदर अशा प्रकारची 40 संगणक असलेली की जे शाळेचे एक सुंदर रूप आहे की शाळेत काय काय चाललेले उपक्रम आहेत ते ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या पारितोषिकावरून आपल्या लक्षात येतं की शाळेत एवढं असं सुंदर काम सुरू आहे. त्यानंतर हा जो हॉल दिसत आहे हा मल्टीपर्पज हॉल आहे ज्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात, वेगवेगळे प्रदर्शन भरतात आणि तो हॉल या ठिकाणी म्हणजे राठी ग्रुप्स कडून या ठिकाणी शाळेसाठी प्राप्त झालेला आहे. करून घेणार आहोत तर प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी वाटप होईल. सर्वप्रथम या ठिकाणी समोरच्या 4 मुली आहेत, त्यांनी समोर यायचं आहे आणि या उपलब्ध करून दिले. त्याचप्रमाणे सुंदर असं फर्निचर आशियन पेंट्सने या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि अगदी सुसज्ज अशी लॅब या दोघांच्याही समन्वयाने या ठिकाणी विद्यार्थ्यांची ही एज्युकेशनल किट आहे.
ठीक आहे. आदरणीय रोहित मोरे सरांना मी या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करायचं आहे.
आदरणीय प्रिंसिपल महोदय Shri Ghorpade sir, school managing committee, सामान्य शिक्षणगण, प्यारे विद्यार्थियां और स्कूल के स्टाफ, पहले तो मैं आपका शुक्रिया अदा करना चाहता हूं कि आपने हमारी कंपनी ग्रावर एंड वाइल को ये मौका दिया कि हम ये महाराष्ट्र के नंबर 1 स्कूल को सपोर्ट कर कर ये लैब बना के आपको सौंप पाएँ। यह कंप्यूटर लैब सिर्फ एक औजार है आपके लिए, आपके शिक्षा को आगे बढ़ाने के लिए और आज के एआई के ज़माने में आपको तैयार करने के। आज की तेजी दुनिया से जो बदलाव आ रहा है, जिसमें एआई।
ठिकाणी घोरपडे सरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करायचे.
इथे उपस्थित प्रिन्सिपल आणि अतिथीगण, प्लस सगळे टीचर्स, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी. आज मी पहिल्यांदा या शाळेमध्ये बरेचदा आलो आहे, पण पहिल्यांदा शाळा निरखून बघितली पूर्ण. खूप चांगली शाळा आहे, नो डाऊट महाराष्ट्रातली नंबर 1 असायलाच पाहिजे. याहून चांगली शाळा मी तरी अजून आपल्या आयुष्यामध्ये बघितलेली नाही आहे. जी की गव्हर्नमेंट जिल्हा परिषदच्या शाळा मी बघितल्या आहेत कशा असतात, त्यामध्ये ही एक मात्र उत्तम शाळा आहे. आता आज ज्या कार्यक्रमास आपण आलेलो आहे त्याच्यामध्ये कम्प्युटर लॅबचं उद्घाटन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये ग्रोवर अँड वेल आणि एशियन पेंट्स आणि बाकी बरेच लोकांचा सहयोग आहे आणि त्यांनी ती उभारली आहे. तो ते जी तुम्हाला कम्प्युटर लॅब देण्यात आलेली आहे त्याचा पुरेपूर वापर करा. आणि आता याच्या पुढे जे युग आहे ते सगळं कम्प्युटरचंच राहणार आहे, एआयचं राहणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरच जास्तीत जास्त काम करावं लागणार आहे तुम्हाला. आमच्या वेळेची वेळ वेगळी होती की जिथे आम्हाला A for apple, B for bat आणि बी फॉर बॅट आणि सी फॉर कॅट शिकवलं जात होतं. आता A for apple, B for bat तसंच आहे, पण सी फॉर कम्प्युटर झालेला आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना कम्प्युटर शिकणं हे आवश्यक आहे आणि त्यांनीच ग्रोथ होणार आहे पुढे. जसं आधी आम्हाला म्हणायचे की अरे नाही, मराठी हिंदी येते पण तुला इंग्रजी आली पाहिजे. इंग्रजी सोबत आता कम्प्युटर पण येणं गरजेचं आहे. आणि यापुढे अजून काय काय येईल ते माहिती नाही आहे. पण त्यांना एक सांगायचं आहे की बरेचदा आपण आपल्या जुन्या गोष्टी विसरून जातो. जसं की आमच्या वेळेला आम्हाला शिकवलं जायचं कर्सिव्ह रायटिंग, आणि हळूहळू ते कर्सिव्ह रायटिंग शिकून आमच्या लेखनावर फार लक्ष दिलं जायचं. पण आता मी बघतो की नवीन जी पिढी आहे ती मॅक्सिमम कम्प्युटरवर काम करते, त्याच्यामुळे त्यांना धडसही पण करता येत नाही हाताने. So that writing you don't forget, त्याचा सराव असू द्या, कारण त्याच्यात जी गोडी आहे आणि त्याच्यात जे आपल्याला एक प्रकारचं कन्व्हिक्शन म्हणा किंवा एक कॉन्फिडन्स येतो, तो साध्या बटना टाईप करून मध्ये येत नाही.
सर.
तर
शाळेचे मुख्याध्यापक, स्टेजवर उपस्थित आमच्या कंपनीचे डायरेक्टर रोहित सर, त्यानंतर घोरपडे सर आणि इथे जमलेले सगळे शिक्षकगण. सगळ्यात महत्वाचं, नेता चांगला असला की सगळं चांगलं घडत असतं आणि ह्या शाळेचा जो नेता आहे, तुमचे मुख्याध्यापक आहेत लोखंडे सर, आता गेले सलग माझ्या अंदाजे 20-22 वर्ष मी त्यांना जवळून बघतोय. त्यांनी फक्त काम घेऊन माझ्याकडे यायचं, मी ते काम करायचं आणि माझं काम त्यांच्याकडे घेऊन जायचं, असा आमच्या दोघांचा सलोखा आहे. ह्या मुलांनी ज्या टाळ्या वाजवल्या मगाशी आम्ही येताना आणि मध्यंतरी, या सगळ्या मुलांनी पुन्हा एकदा विनंती करतो, हे तुमचे बसलेले शिक्षकगण आहेत आणि मुख्याध्यापक आहेत, केवळ त्या लोकांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. तर मुख्याध्यापकांचं शाळेवर असणारं प्रेम तर खरंच म्हणजे अभिमान वाटतो. जेव्हा आमच्या कम्प्युटर लॅब संदर्भात आम्ही बऱ्याच वेळा भेटत होतो आणि त्यांनी बोलता बोलता फर्निचरचा विषय काढला आणि घोरपडे सर, मनापासून तुम्हाला धन्यवाद की मी फक्त एक फोन केला त्यांना की घोरपडे सर, आपल्याला असं काही करता येईल का, आणि एका सेकंदात त्यांनी माणसं पाठवून पूर्ण फर्निचरचं काम करून दिलं. खरंच तुम्हाला मनापासून धन्यवाद घोरपडे सर. म्हणजे ह्या समाजामध्ये अशी लोक आहेत की त्यांना चांगलं काम जर तुम्ही घेऊन गेलात तर ते तुम्हाला नकार देत नाहीत, तुमच्यासाठी ते उभे असतात. आपण या विद्यार्थ्यांसाठी अजून काही कार्यक्रम करतोय. माझा लोखंडे सरांशी वारंवार या विषयावर बोलणं होतं की आता ITIचे बरेचसे कार्यक्रम आहेत गव्हर्नमेंट ITIचे, तर ते सुद्धा आपण लिंक करतोय. आता लास्ट वीक मध्येच माझं बोलणं झालं की आपल्या मुलांना ITIचे जे काही कोर्सेस आहेत तर त्या कोर्सेस बद्दलचं कसं माहिती देता येईल आणि आपल्या इंडस्ट्रियल एरियामधल्या ज्या झेडपीच्या शाळा आहेत त्या विद्यार्थ्यांना आपल्याला कसं ऍडमिशन मिळवून देता येईल याच्यावर आपण काम करतोय. आणि आता काही सरकारी अधिकारी माझ्याकडे येणार आहेत, मग पुन्हा एकदा आमची लोखंडे सरांबरोबर मिटिंग होईल आणि त्याच्या संदर्भात त्याच्या ऍडमिशन प्रोसेस किंवा त्यांचे जे कोर्सेस आहेत किंवा एक त्यांचं स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स आहेत ते आपल्या शाळेमार्फत कसे चालू करतायत त्याचा आपण एक विचार करतोय. दुसरा एक आपण असा प्लॅन करतोय, परवा एका कॉलेजमध्ये माझा जाण्याचा योग आलेला होता आणि त्यांनी एक स्क्वॉड तयार केलेला आहे वॉरियर्स, आणि सायबर सिक्युरिटीबद्दल ती मुलं काम करतात. आणि ते सध्या जे काही पोलीस स्टेशन आहेत, Wakad police station, Hinjawadi police station, तर ह्या पोलीस स्टेशनला ती मुलं सहकार्य करतायत सायबर फ्रॉड शोधून काढायला. तर त्यांनी मला रिक्वेस्ट केलेली आहे की तुमच्या इंडस्ट्रीमध्ये जर आम्हाला असं काही करता आलं तर आम्ही इतरांना ट्रेनिंग देऊ. तर तो आपण ट्रेनिंग प्रोग्राम आपण पुढच्या काही दिवसामध्ये शाळेमध्ये घेणार आहोत, ज्यायोगे विद्यार्थ्यांना सुद्धा आणि शिक्षकांना सुद्धा त्याचा फायदा होऊ शकेल. अगेन हे आम्ही जे काही केलेलं आहे ते फारच छोटंसं आहे शाळेच्या मानाने, पण केलेली मदत ती योग्य लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे आणि ती योग्य लोकांपर्यंत पोहोचलेली आहे याचं नक्कीच मला समाधान आहे. आणि ते करण्यासाठी शाळेचं व्यवस्थापन समिती, विद्यार्थी आणि त्याच्यामध्ये मला अगदी म्हणजे मनामध्ये काही मात्र शंका नाही की त्याचा वापर कसा होणार, कारण मला माहिती आहे की ज्या दिवशी चालू होतं तर सर तुम्हाला सांगायला आश्चर्य वाटेल, त्यातलं बरंचसं वायरिंगचं काम सुद्धा विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. म्हणजे एवढ्यापर्यंत त्यांनी मल्टीस्किल करून ठेवलेलं आहे.
कारण मी जेव्हा बघत होतो, जेव्हा कम्प्युटर आल्यानंतर, तर बरीचशी तुमची मुलं झटत होती, म्हणजे बटणं आल्यानंतर ती बटणं जोडणं वगैरे या सगळी कामं विद्यार्थ्यांनी केलेली आहेत. पण खरंच आहे, तुम्हाला गुरु चांगला भेटलेला आहे, त्या गुरुचा खरंच चांगला वापर करून घ्या आणि आयुष्यात मोठे व्हा. धन्यवाद.
असेल, एशियन पेंट्स असेल, ग्रोवर अँड वेल असेल, आपण निश्चितच एक खूप सुंदर असं कार्य हाती घेतलेलं आहे आणि आमची अपेक्षा अशीच असेल की आपल्या या सुंदर हातांना असेच डोहाळे लागत राहू आणि आमचे ते पुरवत राहू त्याद्वारे. तर आम्ही नेहमीच आपल्या प्रतीक्षेत असू. पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो आणि यानंतर आदरणीय गावडे सरांना विनंती करतो की सर्वांचा आपण आभार मानायचा आहे.
मान्यवर Shri Ranjit sir, director, Grover and Well company, आपलं शाळेच्या वतीनं, व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आदरणीय Ghorpade sir, vice president, Asian Paints, आपलंही शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि उपस्थित सर्वच मान्यवर, त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, आमचे काही ग्रामस्थ, सर्व शिक्षक वृंद आणि सर्वात महत्वाचं सर्व बालचमू, आपल्याही शाळेच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करून अध्यक्षांच्या वतीनं.
आज के प्रोग्राम के बारे में थोड़ा सा बताइए.
आज का प्रोग्राम बहुत ही बढ़िया किया हुआ था. लोखंडे साहब से मिल के और स्कूल देख के बहुत अच्छा लगा. स्कूल में जो सुविधाएं बच्चों को दी हुई है, बहुत कम स्कूल में ऐसे सुविधाएं.
और बच्चों को आप क्या बोलना चाहेंगे?
बच्चों को यही बोलना चाहूँगा कि मन लगा के पढ़ें. जो फैसिलिटी लोखंडे साहब और जो स्टाफ ने उनके लिए दिया है, उसको ठीक से इस्तेमाल करके, स्टाफ का रिस्पेक्ट करके आगे बढ़े.
क्या कहना चाहेंगे सर आप के एशियन पेंट द्वारा स्कूल को जो हेल्प की गई है उसके बारे में?
तो एशियन पेंट्स ने तो बिलीव ही करता है एशियन पेंट्स CSR काम करने में, और इस बार नहीं बल्कि सालों साल हर साल हम लोग यहाँ कुछ ना कुछ फर्नीचर देते आए हैं. जो फर्नीचर दिया है, जो दूसरी कंपनियों ने कंप्यूटर की लैब दी है, मेरे को मैं प्राउड के साथ फील कर सकता हूँ कि यहाँ पे बच्चों को बहुत उसका फ़ायदा होगा. और यहाँ के जो प्रिंसिपल है उनका खास करके मैं धन्यवाद देना चाहता हूँ, क्योंकि उन्होंने ये स्कूल को मैंने देखा है 15 सालों में कहाँ से कहाँ लाकर खड़ा कर दिया. सो मैं तो बड़ा बड़ा गर्वान्वित महसूस करता हूँ ये सब देखते हुए.
धन्यवाद सर.
Thank you.
काय सांगाल सर, ग्रोवर कंपनी इतके छान म्हणजे काम करते CSR फंडद्वारे, तर आत्ता तुम्ही स्कूलला पण म्हणजे कम्प्युटर दिलेले आहेत, परत स्कूल बॅग्स वगैरे वितरण केलेलं आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
आमची ही जी कंपनी आहे ही साधारण 1957 साली निर्माण झालेली कंपनी आहे आणि विविध क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे पॅन इंडिया लेवलला आम्ही विविध ठिकाणी आमच्या CSR ॲक्टिव्हिटीमार्फत बऱ्याचशा गोष्टी करत असतो.
त्यात आम्ही ह्या शाळेसाठी, ही शाळा जी आहे ही तुम्हालाही माहिती असेल की महाराष्ट्रामध्ये सुंदर मुख्यमंत्री सुंदर शाळा म्हणून पहिली आलेली आहे. त्या शाळेची डेव्हलपमेंट गेले 15 ते 20 वर्ष मी पाहतोय. मध्यंतरी आम्ही यांना CSR मार्फत एक वर्गखोली बांधून दिलेली होती आणि नुकतीच आम्ही यांना कम्प्युटर लॅब एस्टॅब्लिश करून दिलेली आहे. त्याचबरोबर अंडर आता CSRमध्ये आम्ही जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना आम्ही स्कूल किटचा वाटप केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांची सॅक आहे, वॉटर बॉटल आहे, नोटबुक आहे, पेन आहे, कंपास पेटी आहे, हे सगळं आम्ही आमच्याकडनं दिलेलं आहे. आणि कंपनी ग्रवेल कंपनी ही जी आहे ही विविध CSR activity continuously भाग घेत असते, ज्या योगे सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकेल.
विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करेल की त्यांना चांगले इकडे गुरु मिळालेले आहेत. ज्या अर्थी शाळा प्रत्येक क्रीडा क्षेत्रात असू दे, शैक्षणिक क्षेत्रात असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव कमवते, याचा अर्थ इथे गुरु चांगले आहेत. त्या गुरूंचा मॅक्झिमम वापर करून घ्या आणि तुम्ही गुरूंसारखे घडा, एवढंच सांगू शकतो. धन्यवाद.